Gangapur Road पासून अगदी जवळ तुम्हाला मिळणार आहे हा थ्री बीएचके चा स्पेशियस आणि लक्झरियस रो हाऊस. तर हा आहे आपला आजचा three B H K row house, जो की आहे कामधेनू रो हाऊस आणि याचं लोकेशन असणार आहे गंगापूर रोडला श्री मिलच्या पाठीमागच्या बाजूला, तसंच श्याम स्वीटच्या पाठीमागच्या बाजूला सद्गुरू नगरमध्ये. तर हा असणार आहे तुमचा एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा three B H K row house आणि ही असणार आहे आपली पार्किंग. एवढी मोठी पार्किंग मिळते ना, जे दोन कार व्यवस्थित पार्क होईल किंवा तुम्ही ही पार्किंग क्लोज करून याचा कमर्शियल यूज देखील करू शकता. रो हाऊस मध्ये एंटर केल्यावर या ठिकाणी मिळणार आहे आपला जिना. जिन्याच्या बाजूला असणार आहे आपला गॅस पॉइंट आणि इथे असणार आहे आपली बेसिन. आणि हा आहे तुमचा पहिला बेडरूम, ज्याचा तुम्ही कमर्शियली देखील यूज करू शकता, जिथे लाईट फॉल सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि बाजूला असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम आणि त्यासोबतच बेडरूमच्या पाठीमागे असणार आहे आपला वॉशिंग एरिया. आणि हा आहे आपल्या पहिल्या मजल्यावरचा लिव्हिंग एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला अटॅच बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. बेडरूम आणि किचनच्या मध्ये इथे मिळणार आहे आपला फुल्ली कवर्ड ड्राय एरिया आणि त्याच्या अगदी बाजूला असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम, जिथे सर्व जॅगवरची फिटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हे आहे आपलं big size L shape kitchen, fully furnish kitchen मिळतंय आणि तेही मिळणार आहे वास्तुनुसार पूर्व दिशेला. आणि हा आहे तुमचा दुसरा मास्टर बेडरूम, ज्या ठिकाणी सुंदरशी लाईट फॉल सिलिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि मास्टर बेडरूम असल्यामुळे इथे मिळणार आहे अटॅच वॉशरूम देखील. आणि याच बेडरूमला अटॅच असेल तुमची ही फुल्ली कवर्ड बाल्कनी. आणि या ठिकाणी आपल्या दोघी मास्टर बेडच्या मध्यभागी इथे मिळणार आहे कॉमन टॉयलेट. आणि हा आहे तुमचा तिसरा मास्टर बेडरूम, जिथे देखील फॉल सिलिंग आणि लाईट प्रोव्हाइड केलेली आहे. आणि मास्टर बेडरूम असल्यामुळे बाजूला असणार आहे अटॅच वॉशरूम. बाकी वरती असणार आहेत आपले दोन टेरेस. तर असा आहे हा कामधेनू रो हाऊस. प्राइस असणार आहे बहात्तर पॉईंट एकावन्न लाख आणि साईज आहे एकोणावीसशे स्क्वेअर फीट. अधिक माहितीसाठी खाली नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.